Nanova, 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 Namo ba, Namo, Namo ba, Namo ba, Namo ba, Ram Krishna Hari, Ram Krishna Hari, Ram Krishna Hari, Ram Krishna Hari. राम कृष्ण हरी जय राम कृष्ण राम कृष्ण हरी जय राम कृष्ण राम कृष्ण राम कृष्ण राम कृष्ण है जय राम कृष्ण राम कृष्ण है जय राम कृष्ण राम कृष्ण है जय राम कृष्ण

रामकृष्ण हरी आजच्या या टाऊनच्या वारीमध्ये आणि दिंडीमध्ये सर्वांचं स्वागत बॉयस्टाउनची वा दिली जी आहे ती दरवर्षी अत्यंत उत्साहाने साजरी केली जाते आणि याही वर्षी आम्ही जवळजवळ दोन हजार विद्यार्थी आणि शिक्षक वृंद यांनी सहभाग घेतलेला आहे नेहमीच्या वारीप्रमाणे विद्यार्थी पालखी पाऊली त्यानंतर रिंगण सोहळा सादर करतील आणि वारीच्या माध्यमातूनच आपण भगवंताकडे पोहोचण्याचा प्रयत्न करत असतो आणि म्हणूनच मला असे वाटते की या वारीमध्ये विद्यार्थी प वारकऱ्यांचा पोशाख घालून तुळशी वृंदावन डोक्यावर घेऊन ज्यावेळेस विठ्ठलाचे नामस्मरण करत पाऊली चालतात त्यावेळेस ते वातावरण अगदी नयनरम्य असते आणि म्हणूनच सर्वत्र पॉझिटिव एनर्जी ज्याला आपण सकारात्मक ऊर्जा म्हणतो ती पसरते आणि यावर्षी तर अगदी पहिलीच्या विद्यार्थ्यांपासून दहावीचे विद्यार्थी सहभागी झाले आहेत आणि मला असे वाटते की सामाजिक एकता या दिंडीद्वारे सामाजिक एकतेचा संदेश सर्वांपर्यंत पोहोचत असतो धन्यवाद It's okay. good जय <laughs>